नमस्कार बालदोस्तांनो, सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं सगळीकडे आगमन झालेलं आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला अग्रपूजेचा मान मिळालेला आहे. म्हणजेच सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा होते. याचाच अर्थ आपण कोणत्याही नवीन शुभकार्याची सुरुवात करण्याअगोदर आपल्या गणपती बाप्पाचे स्मरण करतो. आपल्या गणपती बाप्पाला हा अग्रपूजेचा मान कसा मिळाला याची गोष्ट जाणून घ्यायची आहे का? चला तर मग आपण आपल्या बालकलाकार भार्गवकडून ही गोष्ट जाणून घेऊया.
गणपतीची पृथ्वी प्रदक्षिणा. एके दिवशी देवसभेत वाद झाला. वादाचा विषय होता यज्ञ, पूजन, हवन इत्यादी धर्मकार्यांमध्ये सर्वात आधी कोणाची पूजा करावी? प्रत्येकाला असे वाटत होते हा सन्मान मलाच मिळावा. त्यामुळे प्रत्येकजण मी इतरांपेक्षा कसा श्रेष्ठ आहे हेच पटवून देण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी सर्वजण ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांनाच निर्णय देण्यास सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, तुमच्यापैकी जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून सर्वप्रथम माझ्याकडे येईल तोच यज्ञयागादी कर्मांमध्ये पूजेचा प्रथम मानकरी ठरेल. ते ऐकून सर्व देव आपापल्या वाहनांवर बसून अतिही वेगाने पृथ्वी प्रदक्षिणेस गेले. जो तो आपापल्या वाहनाला वायू वेगाने दौडवीत होता. गणपती मात्र तिथेच थांबला. आपले वाढलेले पोट सावरीत पिटुकल्या उंदरावर बसून आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणा करणे शक्य नाही हे त्याला पक्के ठाऊक होते. यावर काय उपाय करावा असा विचार करीत असताना त्याला एक युक्ती सुचली. त्यामुळे त्याला अत्यानंद झाला. तो उंदरावर बसून ब्रह्मलोकातून थेट कैलासावर गेला. तेथे भगवान शंकर आणि देवी पार्वती एकमेकांशी गप्पा गोष्टी करत होते. गणपतीला उंदरावर बसून दुडूदुडू येताना पाहून त्या दोघांना मोठी मौज वाटली. त्यांनी त्याला येण्याचे कारण विचारले. तेव्हा सर्व वृत्तांत सांगून तो म्हणाला, जो मुलगा आपल्या आई वडिलांचा मान राखतो, त्यांना नित्यनियमाने वंदन करतो, त्यांच्या आज्ञेचे पालन करतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे पुण्य लाभते असे धर्मग्रंथात लिहिलेले आहे. म्हणूनच मी आपणाला वंदन करण्यासाठी आलो आहे, असे म्हणून त्याने या दोघांना नम्रपणे नमस्कार केला. उंदरावर बसून त्यांना सात प्रदक्षिणा घातल्या आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन ब्रह्मलोकी गेला. त्यानंतर एक एक करून सर्व देवता ब्रह्मदेवाकडे गेल्या. तेव्हा सर्वात आधी गणपती तिथे पोचला हे पाहून सगळे थक्कच झाले. तो कुठेही गेला नाही अशी त्यांची ठाम समजूत होती. पण ब्रह्मदेवाने जेव्हा गणपतीच प्रथम पूज्य आहे असा निर्णय दिला व तो केवळ पृथ्वीच्याच नव्हे तर संपूर्ण ब्रह्मांडाच्या सात प्रदक्षिणा करून आला आहे असे सांगितले, तेव्हा सर्व देव मोठ्या संभ्रमात पडले. त्यांनी ब्रह्मदेवास प्रश्न केला, प्रभो, हे कसे शक्य आहे? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, माता ही पृथ्वी स्वरूप आहे आणि वडील हे भगवान नारायणाचीच मूर्ती असतात. भगवान नारायणाच्या शरीरात सर्व ब्रह्मांड राहते. या गणपतीने आपल्या आई वडिलांना वंदन करून त्यांना सात प्रदक्षिणा घातल्या आहेत, म्हणून त्याला प्रथम पूजेचा मान दिला आहे. त्यावर देवता काय बोलणार? त्यांनी गणपतीच्या बुद्धिचातुर्याचे खूप कौतुक केले. अशा प्रकारे आई वडिलांवर श्रद्धा ठेवल्याने गणपती प्रथम पूज्य झाला. तात्पर्य, आपणही गणपतीसारखे आई वडिलांचे ऐकायला हवे, त्यामुळे आपलेही भले होईल.
काय मग, कशी वाटली कथा? इथून पुढचे काही दिवस आपण आपल्या बालकलाकारांच्या कला इथे सादर करणार आहोत. तर आमच्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा.